मित्रांनो. तर मला सांगा, तर नेतृत्व म्हणजे काय?
नमस्ते मॅडम.
नेतृत्व म्हणजे काय?
एखादं कार्य करण्यासाठी एखादा गट योजला असेल तर त्या गटाला मार्गदर्शन, आपल्यासोबत मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर मदत करणं आणि नेतृत्व करणं.
बरोबर बरोबर, बरोबर. तर बघा, नेतृत्व म्हणजे जे नेतृत्व करतोय त्याला निर्णय घेण्याची क्षमता असली पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे मार्गदर्शन घेता आले पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यांना मिळून मिसळून म्हणजे सगळ्यांचा समन्वय घेऊन त्यांना काय करायला पाहिजे, एकत्र घेऊन ते काय करायला पाहिजे, कार्य पूर्ण करायला पाहिजे. म्हणजे नेतृत्व करताना एखादा गट असतो किंवा आता बघा, उदाहरण बघा, आपल्या घरातील व्यक्ती, आता आपलं कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये सुद्धा आपलं नेतृत्व करणारी एखादी व्यक्ती असते. जर घरात आजोबा असेल, आजी असेल, तर आजोबा जे आहेत ते नेतृत्व करतात. त्याचप्रमाणे आई वडील, त्यामध्ये आपले वडील हे आपले नेतृत्व करत असतात. म्हणजे विविध प्रकारचे काय करत असतात, निर्णय घेत असतात. बघा, आपण लहान असलो आणि आपण जर शाळेत जर जायचं असेल तर आपले आई वडील काय करतात, निर्णय घेतात की आपल्या मुलाला कुठे चांगले शिक्षण मिळतील किंवा कोणत्या क्षेत्रात त्याला घालायला पाहिजे, दहावीनंतर कोणत्या क्षेत्रात घाला म्हणजे त्याला म्हणजे व्यवस्थित त्याचं करिअर घडतील, हे सगळं काय करत असतात, आपले आई वडील नेतृत्व करत असतात. तर बघा, शाळेत सुद्धा सर्व शिक्षक असतात, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक, संस्थापक असतात. अशा विविध प्रकारचे नेतृत्व कोण करतात, एकतरी मुख्याध्यापक पण करतात, त्याचप्रमाणे संस्थापक पण विविध निर्णय काय करत असतात, घेत असतात. तर बघा, अशा प्रकारे मी काय करणार आहे तुम्हाला, तुम्ही लहानपणी एक गोष्ट ऐकला असेल की एकीचे बळ, बरोबर आहे? एकीचे बळ.
हां.
एकीचे बळमध्ये काय आहे की एक गोष्ट आहे की त्या गोष्टीमध्ये काय आहे, एका गावामध्ये एक तुकाराम नावाचा माणूस राहत असतो आणि त्या माणसाला तीन मुलं असतात आणि त्या मुलांमध्ये काय असतात, सतत म्हणजे ते मुलं मोठे असतात आणि ते सतत काय करतात, घरासाठी किंवा शेतीसाठी ते काय आपापसात काय करत असतात, भांडत असतात.
भांडत. भांडत. भांडत असतात.
मग त्यामुळे ते वडील असतात ना, ते मुलं काय करतात, त्या वडिलांकडे जातात. म्हणजे असं एकदम पण जात नाही, पहिला एक एकटं जातो आणि एकमेकाशी काय करतात, त्यांनी तक्रार करतात. मग त्यावेळेला वडील काय करतात, योग्य ते काय पहिला त्यांना काहीच करत म्हणजे सांगत नाही, ते व्यवस्थित शांत बसतात. त्यांनी शांत बसल्यानंतर त्यांनी असं काय सांगत नाही, ह्याची पण बाजू घेत नाही, तिची पण बाजू घेत नाही आणि कुणालाच काय सांगत नाही. ते शांत डोकं ठेवून काय करतात, निर्णय घेतात की ह्या मुलांना जर आपण त्यांच्यातील जर तंटा जी मिटवायची असेल तर आपण काय करायला पाहिजे, योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी काय करतात, तिन्ही मुलांना काय करतात, एकत्र बोलवतात. तिथे काय करायचं, आपण ती कृती करायची. मॅडम तुम्ही पुढे.
तर ते वडील काय करतात, कोणत्याही मुलाची बाजू घेत नाही किंवा त्यांनी घराचे किंवा शेताचे असे तुकडे ते करत नाही की वाटणी त्यांची करत नाही. त्यांनी काय करतात की योग्य ते निर्णय ते तिन्ही मुलांना काय करतात, समोर बोलवतात आणि ही काठी देतात आणि एका मुलाच्या हातात काठी देतात आणि त्याला सांगतात हे मोडून दाखव. मोडली, बरोबर. त्याचप्रमाणे दुसऱ्या मुलाला बोलवतात आणि त्याच्या हातात त्यांनी काय करतात, ह्या तिन्ही काठी देतात. आता बघा, आता मोडून दाखव. नाही मोडत ना? तर बघा, म्हणजेच त्यांनी ते वडील जे असतात ते काय निर्णय घेतात, मुलांना काय सांगतात, जर तू एकटा राहिलास किंवा घराची किंवा शेतीची वाटणी झाली तर तू एकटा राहिलास तर तुझी प्रगती होणार नाही आहे किंवा लोक काय आहेत तुम्हाला तुमच्या तोडण्यातच बसलेले आहेत, पण तसं करायचं नाही. तुम्ही तिघ जणी मिळून मिसळून राहायचं तेव्हाच तुमच्यामध्ये काय होणार आहे, प्रगती होणार आहे आणि म्हणजे प्रगती होणार आहे. त्यामुळे ते वडील काय करतात, निर्णय घेताना कसं घेतात, एकदम नेतृत्व त्यांचं कसं असतो, निर्णय घेण्याची क्षमता कशी असते की सगळ्यांना मिळून मिसळून राहण्याची.